36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. श्री प्रभू अरेबिक झुंबा क्लासतर्फे हळदी कुंकू कार्यक्रम दिनांक 28 जानेवारी 2025ला संपन्न झाला आहे. महिलांनी कार्यक्रमाची सुरुवात राजमाता जिजाऊ आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आली आहे. महिलांनी कार्यक्रमामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. या कार्यक्रमात महिलांना वानच्या स्वरूपात आयुर्वेदिक वनस्पती गवती चहाचं रोप देण्यात आलंय. या हळदी कुंकवाच्या माध्यमातून प्लॅस्टिकच्या वस्तू न देता आयुर्वेदिक गवती चहाच्या रोपांचं वाटप करण्यात आलं. यामुळे महिलांना एक खूप चांगला संदेश मिळाला आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकवाच्या माध्यमातून कोणाचं मन दुखवलं गेलं पाहिजे नाही, म्हणून विधवा स्त्रियांना देखील सारखाच मान सन्मान देऊन त्यांचेसुद्धा हळदी कुंकू वाण देऊन सन्मान करण्यात आलाय. या कार्यक्रमाचे आयोजन श्री प्रभू आरोग्य झुंबा क्लासच्या संचालिका सौ कल्याणीताई ठाकरे तसेच अर्चनाताई टिपरे, सौ मेघा गौंडसर, साधना ताई चिखले, मीनाक्षीताई चोपडे, तेजस्वीताई आंबेडकर, सौ वनिता तायडे, सौ कोमल गुहे उपस्थित महिला मंडळ उपस्थित होते.
गवती चहाचे रोपटे सगळ्यांना वाण म्हणून दिलेले आहे. फेक वस्तू, प्लॅस्टिकच्या वस्तू न देता काहीतरी कामात येणारी आयुर्वेदिक वनस्पती आम्ही सगळ्यांना दिलेली आहे. गवती चहा घ्या, हेल्दी राहा, फिट राहा. श्री प्रभू ॲरोबिक झुंबा फिटनेस क्लब. धन्यवाद.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सुधाकर टिपरे, अमरावती.